नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
सिद्धी मॉल कपडे भांडी फर्निचर इलेक्ट्रॉनिक्स गिफ्ट्स या भव्य दालनाचा शुभारंभ शुक्रवार दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता माननीय श्री पांडुरंग सीताराम गुरख, माननीय श्री कालिदास सीताराम गुरव यांच्या शुभ हस्ते आणि प्रसिद्ध नृत्यांगना माननीय गौतमी पाटील, प्रसिद्ध रील स्टार व उद्योजक धनंजय पवार डी पी, प्रसिद्ध रील स्टार व उद्योजक माननीय रविदाजी सूर्यवंशी, प्रसिद्ध रील स्टार अनिकेत शिंदे उर्फ कार्टून अण्या, प्रसिद्ध रील स्टार माननीय अभिजित रोकडे, प्रसिद्ध रील स्टार माननीय सायली वाघमारे यांच्या प्रमुख उपस्थितीत सुमन शिल्प अपार्टमेंट, गावडे कॉर्नर, सांगली रोड, डफळापूर इथे संपन्न होणार आहे. तरी आपण उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन श्री प्रसाद पांडुरंग गुरव, सागर कालिदास गुरव यांनी केलं आहे. तसेच सायंकाळी ठीक पाच वाजता खास महिलांसाठी खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून स्पर्धेत भाग घेणाऱ्या महिलांसाठी आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहेत, अशी माहिती सिद्धी मॉलचे प्रसाद पांडुरंग गुरव, सागर कालिदास गुरव यांनी दिली आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.